व्हिडिओ काढायचा म्हणजे असं की आज खूप दिवसात न रिलायन्स मॉलला गेलतो, खरेदी वगैरे केली, पण लिचीच नव्हती. दीदी पण आली होती, पण दीदी लिचीच नव्हती दीदीला. हा, दीदीला घरात बोर झालं बसून बसून, त्याच्यामुळे बाहेर नेलं तिला फिरायला. बोल ना तू. हां
हाय फ्रेंड,
हां,
मला बॉल घेतला आणि तिथे लिचीच नव्हती, खराब होती, पण त्याला घाण वास येत होता म्हणून अ, काही लिचीच नव्हती. मला लय किती वेळ मला बोर झालं तर मी बोल अ, बोलली की मम्मीला मला बोर झाले, म्हणून आम्ही गेलो आणि मला बरं वाटलं, सगळं सामान घेतलं.
सगळं सामान आम्ही दोघांनीच आणलं. तिला नेलं दवाखान्यात,
हम्म.
तिला दवाखान्यात ठेवून आम्ही गेलो सामान आणायला.
हो
तिला बरं वाटत नाही अजून.
हो, म्हणून आम्ही मम्मीला हॉस्पिटलमध्ये ठेवलंय.
स्प्रेड घेतला, ते बॉल घेतला. बॉल तर नव्याण्णव रुपयाला होता, एकच बॉल नव्याण्णव रुपयाला. काही दिसला का? छोटासा आहे,
बघा.
नव्याण्णव रुपयाला. फिरायचं म्हणलं की पैसा लागतो. मॉलला गेलं की गेलं दोन हजार रुपये लगेच. किरकोळ सामानाला हजार रुपये म्हणल्यावर कसं काय?
पप्पा, चल मला.
हम्म? मार की त्याला किड्याला,
होय, कसं मारू?
त्यांनी मार
कलू कुलूप नाही.
मार कुलूपने
झाकून ठेवू का त्याला?
मारून टाक.
मारू होय.
हा, नाही उडत.
उडल की मग. नाही होय उडत ते.
दीदीने फादर्स डेला केक आणला होता पप्पांना.
माझ्या पप्पांचा वाढदिवस होता.
पप्पांचा वाढदिवस केला दीदी. हा का या केक खायला सगळ्यांनी.
पप्पा, उडेल का नाही?
नाही उडत. मार ना लवकर,
हे?
मार लवकर, खाली बसलाय की.
गाडी नाही बस.
आणि इकडं लवकर लवकर मार. केक आणला होता तरी पण आणि किडा मारायला लय भीती बा, त्यामुळे कुलपानी मारलाय किडा.
उठलो का?
बाहेर कसं टाकायचं?
हाय, काय म्हणता?
बाहेर कसं टाकायचं आता?
हा,
बाहेर कसं टाकायचं? तू टाक बाहेर.
बाहेर बाहेर मी नंतर टाकतो बाळा.
हा
ये इकडं.
थांब, तुला
हॅपी फादर्स डेच्या हा सर्वांना शुभेच्छा कोण असेल त्यांना. दीदी माझा खूप लय लाड करते बघा. तिने न सांगता केक घेऊन आली बडेला.
हो, न सांगता पप्पाला.
डोळ्यातच पाणी आलं माझ्या. अशी लेक असावी तर लेक माया करणारे. लेकांना काय करता, अशी लेक आहे माझी. हो का, कशी आली आहे का?
मी घेतलेला पप्पाला पैशाने.
हां, पप्पाच्या पैशाने घेतलेला <laughs> आहे ना. हा, तुझं कुठलं पैसे आहे का? हा,
एवढा बॉक्स मधला
बॉक्स भरलाय पण अजून कुठे फोडलाय का बॉक्स तुझा नुसता?
फोडायचा आहे उद्या. उद्या फोडायचं.
बघ तुला हाय करतात कोणतरी. हो,
कोण
बजरंगी आर्या हाय करतात.
हॅलो
हॅलो,
हॅलो,
काय म्हणताय? बोला पटपट, लाईव्हवर आले आम्ही.
बोला पटपट.
खूप दिवसात ना आलो लाईव्हवर आम्ही. हा, जोरा बोल ना, जोरात ऐकायला येईल असं. ते पुसतोंड केक खायला बोलावलं होतं त्यांना.
मोठा नव्हता आणलेला पप्पांनी केक, छोटा थांब
होय, छोटा मग खाल्ला ना तू?
खाल्ला की.
मग
छान लागला, एकदम गोड लागला.
कुठला फ्लेवर होता? मला तर काय कळलंच नाही.
मोठा नव्हता, छोटा सांगता.
कसे आहात म्हणतात.
कसे आहात? बरे आहात का?
हो, छान आहोत आम्ही. झाले आमचं जेवण, तुमचे झाले का? हम्म.
झालं का तुमचं जेवण? मला सांगा कमेंट मध्ये.
नाही झालं. कमेंटमध्ये सांगा.
हा
बर बर, कमेंटमध्ये सांगायला जेवण झालं का तुमचं? हा?
हा
हे माझी चिकुडी विचारते. अजून काय विचारते?
हा
काय विचारते अजून?
केक खायला या,
मग माझी तुला बोलव म्हणलं तर तू म्हणली केक आणला नाही.
केक खायला या सर्वांनी.
या बहिणी भावांनो, या केक खायला. मग
फक्त दोनच राहिला,
दोनच राहिला आपले आहे की अजून?
आता कसं करायचं? दोन आता आता आपण दिसत त्यांनी नाही काय करायचे, आपण दिसत तोडू.
अर्धा अर्धा खायचा. हा,
अर्धा अर्धा अर्धा.
आपण नाही खायचं, त्यांच्या वाटणीचा ठेवा.
आज काय बारामतीत पाऊसच पडला नाही, नाहीतर दररोज पाऊस पडतो, पाणी पाणीच होतं नुसतं. मला तर वाटतं या वर्षी दुष्काळच पडेल, वाला दुष्काळ.
Happy birthday mamma, happy birthday mamma,
आता मग माझा बड्डे आहे का? होय, मम्माचा ब माझा बड्डे आज.
happy birthday mamma.
हाय, काय म्हणताय दीदी? तर आमची बा बेटा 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 तुला बोलायचं ह्यांना बघ.
बेटा बेटा
हा, तुला म्हणतात.
हॅलो.
काय म्हणताय? बोल ना काकांना.
काका है
अं, हाय बेटा म्हणतात तुला.
काका, हाय बेटा.
बोल, काय म्हणतात, बोल काय म्हणता,
काय म्हणू मी, काय म्हणू?
बोल ना. काय जेवला, जेवण झालं का विचार.
जेवण झालं का?
कसे आहात तुम्ही?
कसे आहात तुम्ही?
तू बोल ना बा, कसे आहात? आता इतक्या उशीर बोलत होते तू.
वाढदिवसाची तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
पप्पाला दिल्या का वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा?
Happy birthday.
हा, हॅपी बर्थडे आता वय. Thank you यो. हम्म, बाय माझं लय पप्पी घेत आहे चिकुड.
केक खायला या.
केक दाखव की. तू आणलाय ना केक ते?
हे जरा हे बघा, मी सांगते पप्पाला केक माझ्या पैशाने.
हो,
पप्पाला मज्जा दाखवली, पप्पाला मज्जा दाखवली.
पिगी बॉक्स मधला आणलाय ना.
आम्ही दोघींना आणलेलं, फक्त मीच घेतलेलं पप्पाला.
कोणते? मला सरप्राईज दिला.
तिने तिने उभं राहील ती आणि मी पप्पाला घेतलेला केक.
होय.
मला मला फेवर आवडलेला ही, मला आवडलेला ही, म्हणून मी सांगितलेलं मला ही घ्यायचं होतं, म्हणून मी ही घेतला. आणि पप्पाला खूप खूप आवडला. पप्पाने खाल्ला आणि गोड लागला पप्पाला, एक नंबर लागला. फक्त छान आहे. फक्त मी बी खाल्ला आणि पप्पांनी बी खाल्ला आणि सगळ्यांनी बी खाल्ला, मम्मीने बी खाल्ला, सगळ्यांनी.
हम्म, दिसते ते आता.
हम्म.
आणि तुम्हाला यायचे तर गोड आहे, गोड.
यायचं तर मग त्यांना बोलव ना जेवा केक खायला म्हणा, या केक खायला सर्वांनी.
हे बघा,
तू म्हण केक खायला या सगळ्यांनी फादर्स डेचा.
एक नंबर. सगळ्यांनी या खायला,
फादर्स डेचा केक खायला या.
पाटोद्याचा केक खायला या.
आमच्या चॅनलला
आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आवडल्यास आम्हाला लाईक करा, आमचे व्हिडिओ शेअर करा,
आवडलं असलं तर लाईक शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असले तर करा आणि आवडले तर करा, फक्त सपोर्ट करा.
सपोर्ट करा.
आणि तुम्ही
आणि विसरली <laughs> लयच बोलती नसती, चुर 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 चुर. ह्याला म्हणतात लेक, जीव लावणारे लेक. खरं दादा गुड नाईट बा.
अजून अजून
हा अजून बोलायचे वे? आता काय बोलायचे? गुड नाईट म्हणते आता सगळ्यांना.
ठेवा.
बोल ना, बोल ना आता.
तू बोल.
ना आता काय ना, आता नंतर बोल आता, नंतरच्या व्हिडिओत आता
पुढच्या व्हिडिओ मध्ये भेटू.
पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू आपण. असंच आम्हाला पण सपोर्ट करत जा.
हा,
चला सगळ्यांना good night, bye bye, शुभरात्री, गुड नाईट.
bye, शुभरात्री, शुभरात्री, good night, bye,
चला bye,
see you.
take care, see you.